नमस्कार. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा सहावा हप्ता आता सरसकट सर्व महिलांना मिळणार आहे. ज्या काही अटीशर्ती आहे, ज्या काही जे काही निकष होते, आणखीन जे काही बदल होते ते सर्व सांगितलेले आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. परंतु आता हा जो डिसेंबरचा जो हप्ता आहे, या महिन्याचा सहावा हप्ता जो आहे तो सरसकट सर्व महिलांना मिळणार आहे, त्यामुळे काळजी नका करू. आणि आता त्याची तारीखही नक्की झालेली आहे, फायनल झालेली आहे, निश्चित झालेली आहे. कारण की आजच सोळा तारखेपासून जे नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये आजच सरकारने आजच जाहीर केलेले आहे. म्हणून ताबडतोब लगेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जसे जसे अपडेट आमच्या हाती लागतात प्रसारमाध्यमाद्वारे किंवा प्रसारमाध्यमातून, तसे मी तुमच्यासाठी लगेच घेऊन येते. तर लवकर बघा मोठा व्हिडिओ सगळ्या माहिती, संपूर्ण माहितीसाठी.